हॅलो, नमस्कार. मी वेदिका, House wife vedika या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी थोडंसं माझ्या चॅनलबद्दल, चॅनलच्या नावाबद्दल बोलणार आहे. हे चॅनल मी दीड वर्षापूर्वी सुरू केले होते, पण माझ्या मुलीची तब्येत बिघडल्यामुळे मी हे चॅनलवरचे काम तिथेच थांबवले होते. ह्या चॅनल चॅनलकडे पाहिलेच नाही आणि थोड्या दिवसांनी माझे मोबाईलही बिघडले, तर हे काम तिथेच सगळं स्टॉप झालं. पण आता मी विचार केला परत काहीतरी करावं, आपलं चॅनल परत बनवावं, आपले व्हिडिओ परत टाकावे, आपल्या रेसिपीज, हे सर्व मी परत आता विचार केला की आपण ह्या चॅनलवरती काम करावं. पण काय झालं, माझे मोबाईल बिघडल्यामुळे मला की मी हे चॅनल परत सुरू करू शकेन की नाही, पण मी नवीन चॅनल सुरू केले. पण नंतर लक्षात आले, माझे मिस्टर बोलले आपण एकदा बघूया तर ते चॅनल सुरू करून. आणि ते सगळं ईमेल I D वगैरे टाकून पाहिले तर माझं ते चॅनल सुरू झालं आणि त्याच्यावरच्या त्या रेसिपीज वगैरे रेसिपीज वगैरे होत्याच. माझ्या तीन रेसिपीज मी त्यावरती टाकल्या होत्या. त्यामुळे ते बोलले की आता आपण ह्या चॅनलवरती काम सुरू करूया. म्हणून मग बोलले पाहूया चला ह्या चॅनलवरती आपण परत काम सुरू करूया. पण काय झाले, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलचे नाव वेगवेगळे आहे आहे. म्हणून मी बोलले आता एकदा आपण तुम मी तुमच्याशी बोलून पाहते की एकदाच आपण ते कन्फ्युजन दूर करूया की माझ्या चॅनलचे नाव काय आहे. माझ्या चॅनलचे house wife Vedika and vlogs. आता हे आपल्या चॅनलचे नाव आहे. हे चॅनलचे नाव आता तर बदलणार तर नाहीच, पण आता मला तुमच्या सपोर्टचीही सुद्धा गरज आहे. जर माझ्या रेसिपीज, माझ्या चॅनलवरचे माझे ब्लॉग्स जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि हे चॅनल मला पुढे नेण्यास मला मदत करा. हीच मला ही माझी माहिती तुम्हाला सांगते, माझी जरा ओळख तुम्हाला करून देते. माझे नाव आहे वेदिका संजय पवार. माझ्या मिस्टरांचे नाव संजय केशव पवार. माझ्या मुलीचे नाव आहे, मला मोठी मुलगी आहे, मग तिचे नाव आहे संजीवनी संजय पवार. माझ्या मुलग्याचे नाव देवांग संजय पवार. माझी मुलगी आठ वर्षाची आहे, माझा मुलगा सहा वर्षाचा आहे. तर आता ही माझी फॅमिली आहे. तर माझे व्हिडिओ मी अपलोड करीन, ते माझे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका आणि बेल आयकन वाजवायला विसरू नका, कारण की जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्याकडे एक नोटिफिकेशन येईल, त्यामुळे तुम्हाला माहिती पडेल की माझे व्हिडिओ आलेले आहेत. तर तुम्ही माझे व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पुढे नेण्यास मला मदत करा, ही तुमच्याकडे विनंती आहे.